राजराजेश्वरी चौक येथे भीम जयंती महोत्सव आयोजक प्राचार्य निलेश गांगुर्डे सर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर नाशिक रोड, जेल रोड, राजराजेश्वरी चौक येथे प्राध्यापक निलेश बाळासाहेब गांगुर्डे यांच्या वतीने 2 दिवसीय भीम जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 15 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता खंजेरी सम्राज्ञी श्रीमती शाहीर Miratai Umap यांचा भीमगीतांचा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. तर 16 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक Sajan-Vishal यांचा दर्जेदार भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. दोन्ही कार्यक्रमात संजय काळे, सुनील आप्पा बोराडे, सागर भोजने, विक्रम पोरजे, प्रशांत भालेराव, कुलदीप गवई, शिवा गाडे, राजू बोराडे, शिवा ताकाटे, मनोज लोळगे, संतोष कांबळे आदी मान्यवरांसह माता यशोधरा महिला मंडळ आणि युवा साम्राज्य प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन्ही कार्यक्रमात नागरिकांनी विविध गीतांच्या ठेक्यावर नाचण्याचा मनमुराद आनंद लुटला. MAHARASHTRA NEWS 99साठी विजय खडांगळे, नाशिक.
एका बाजूला दुनिया सारी आहे, एका बाजूला तोफखाना आणि तलवारी आहे. कुणाच्या हातामध्ये तलवारी आहे तर एका बाजूला दुनिया सारी आहे. पण मला लेखणी परत
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
वा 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 वा, इकडं इकडं अजून ह्यांचा बी आवाज आला पाहिजे. चला जरा चला, सगळ्यांना जागा करतो मी, सगळ्यांना. मनी म्याव. हा.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
तुमचा बी आवाज जोरात. बाबासाहेबांनी दिलंय ना, मग बाबासाहेबांनी दिलंय सारखं खाल्ल्या मिठाला जागा. बोला. अरे बाबासाहेबांना दिलं, बाबासाहेबांना दिलं, बाबासाहेबांना.
बाबासाहेबान दिला, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिला, बाबासाहेबान.
आणि जीर्ण चालीरीतीची चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घड. अरे भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान.
विशाल नेटवडे यांच्याकडनं धम्मदान.
कुणामुळं? बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान. चला बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान. आकाशातला तारा तारा माझ्या बाबाचा देश सारा, आकाशातला तारा भीम तारा माझ्या बाबाचा देश सारा.